अर्थसंकल्प तपशीलवार समजून घेण्यासाठी अर्थसंकल्पाशी निगडीत पुस्तिका बारकाईने वाचायला हव्यात. अर्थभान असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही निर्णयाची कारणमीमांसा, त्यांचे परिणाम यांचं आकलन होऊ शकणार नाही. त्यामुळे अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी त्यांच्या अंतरंगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता असते, असं प्रतिपादन दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका संचलित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांशी गिरीश कुबेर यांनी केंद्रीय अर्थसंकल्प 2025च्या निमित्ताने संवाद साधला. यावेळी उपायुक्त उमेश बिरारी यांनी त्यांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक उपायुक्त सचिन पिंगळे यांनी केलं. याप्रसंगी संस्थेचे संचालक महादेव जगताप उपस्थित होते. वित्तीय तूट, त्यांचे अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यातील प्रमाण याचे तपशीलवार विवेचन कुबेर यांनी केलं. कोणताही अर्थसंकल्प हा त्या सरकारचे राजकीय धोरण निर्देशक असतो, हे कायम लक्षात ठेवायला हवे. गिग इकॉनॉमीसाठी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी, विमा क्षेत्रातील 100% परकीय गुंतवणुकीस मान्यता, अणुऊर्जेत खाजगी क्षेत्रास प्रवेश आदी निर्णयांचे सकारात्मक परिणाम होतील, असंही कुबेर यांनी यावेळी म्हटलं. तसेच लघु उद्योजकांना उत्तेजन देण्याचं धोरण आणि शेतीच्या समृद्धीसाठी 100 अनुत्पादक जिल्ह्यांची निवड यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, तसेच रोजगार निर्मिती होईल, असंही कुबेर यांनी स्पष्ट केलं आहे. कुबेर यांनी केलेल्या विवेचनाच्या अनुषंगाने प्रशिक्षणार्थी यांनी विविध प्रश्न विचारले, त्याला कुबेर यांनी उदाहरणासहित सविस्तर उत्तर देखील दिले.
नाही. सुदैवाने अशा अर्थाने म्हणतोय की झाली तर लगेच त्याला विरोध होऊ शकेल. आणि तो मुद्दा म्हणजे अणुऊर्जा क्षेत्र खासगी कंपन्यांना मुक्त करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. पण ह्या देशाला ऊर्जेची गरज किती आहे, ह्या देशाच्या ऊर्जेच्या मागण्या किती आहेत आणि पर्यावरण स्नेही ऊर्जा आपण तयार करू शकतो का? एकमेव मार्ग आता उपलब्ध राहिलेला आहे. म्हणजे सोलर वगैरे ना, याविषयी रोमॅन्टिसिझम खूप छान आहे, खूप चांगलं वाटतं की घरोघर सोलर लावा, सोलर लावा, सोलर लावा. पण त्याच्यात त्याच्या मर्यादा आहेत, कारण अनेकांना माहिती नसते की ती सोलर लावला म्हणजे वीज तिथे तयार झाली, लगेच घरात लावली, कनेक्ट केली, असं होऊ शकत नाही. कारण ते DC मध्ये तयार होते. त्यासाठी तुम्हाला बॅटरीज असायला हव्यात, कारण DC वीज ही साठवायची असते, साठवावी लागते. जसं छोट्या मोबाईलमधली बॅटरी असेल, टॉर्चमधली बॅटरी असेल, ते DC मधली ऊर्जा असते. मग ती जर सौर ऊर्जा DC झाली तर करायचं काय? हे सगळे ट्यूब, AC, आपले सगळे AC वर चालणार आहेत. मग DC to AC convert करावं लागतं, तो एक वेगळा खर्च आला. परत त्याच्यामध्ये step up transformer, step down transformer असे असे काही प्रकार असतात. त्यामुळे हे जे सोलर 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 इतकं ऊन आपल्याकडे पडतं, वाया जात असेल, जसं काही सूर्य सोलर एनर्जीसाठी जन्माला आला, तर त्यामुळे त्याला मर्यादा आहे त्याच्या. आणि त्या साठवायची किती? आता ही इमारत जर सोलरवर करायची झाली तर ती समजा वीज मिळाली, म्हणजे आता जे काही वापर आहे, समजा उदाहरणार्थ म्हणून 1 मेगावॅट समजा वापर असेल, मेगावॅट 1 किलोवॅट पकडा, तर ती 1 किलोवॅट वीज सोलरमधून मिळाली तर ती साठवायची कशी? ती तशी देता येणार नाही ना. आणि मग रात्रीचं काय करायचं? मग रात्रीसाठी म्हणून ती साठवायला हवी. म्हणजे तुम्हाला एवढ्या खोलीच्या आकाराच्या बॅटऱ्या सांभाळायला हव्या.